हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय हा व्हिडिओ थोडासा लेटच येतोय, कारण का दिव्यांची गरज आपल्याला आता उद्यापासूनच लागणार आहे. तरीही ज्यांनी आणले नसतील त्यांच्यासाठी परवासुद्धा याची गरज लागणार आहे. बघा हे मी आणलेले आहेत, कारण मार्केटमध्ये भरपूर सारे कलर केलेले सुद्धा भेटतात, परंतु घरी आपण आणून ह्याला छान असा कलर करून छान आपल्या मनावर असं डेकोरेशन जर केलं तर तो काही आनंद जो आहे तर तो वेगळाच मिळतो. तर त्यासाठी ज्यांना कोणाला आणायचं असेल त्यांनी आणू शकता. आणि छान असं डेकोरेशन करण्यासाठी एकतर बजेट कमी बजेटमध्ये हे बसणारे आहे, आणि जर आपण रेडीमेड म्हणजे छान डेकोरेशन वगैरे केलेले जर घेतले तर थोडंसं बजेट पुढं जातं. तर त्यासाठी इथं बघा मी एक डझन जे आहे तर ते पणत्या आणलेल्या आहेत. आणि हे कलर जे आहेत तर ते ॲक्लेरिक कलर आहेत. हे तर छोटी डब्बी पाहिजे असेल तर छोट्या पण मिळून जातात तुम्हाला, 20-30च्या मिळतात, यापेक्षाही छोट्या मिळतात. हे जे आहे तर ते माझ्याकडचं मोठं होतं तर ते ऑलरेडी घरात होतं, तेच वापरते मी. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही कुठल्याही दुकानातून घेऊ शकता. तर इथे बघा सगळं साहित्य घेतलेलं आहे मी, कलर वगैरे आणि ब्रश आहेत. तर सगळ्या पणत्या आणि सगळे जे हे होते कुल्हड वगैरे ते काय म्हणतात ते, तर ते सगळे मी पाण्यामध्ये अगोदर टाकून घेतलेले आहेत, भिजत घातलेले आहेत. कारण का पाण्यामध्ये ठेवल्याच्या नंतर वरून नंतर जर कलर देतो ना आपण त्यावेळेला कलर थोडासा कमी लागतो, आणि न पाण्यातून काढता असंच जर दिलं तर कलर अगदी जास्त लागतो. तर त्याच्यानंतर बघा हे पाण्यातून काढून थोडेसे कोरडे झाल्याच्यानंतर अगोदर व्हाईट कलर लावून घेते. तर आपल्याला कुठलाही कलर द्यायचा असेल तर त्याच्या अगोदर बेससाठी इथं पांढरा कलर वापरून घ्यायचा आहे. तर बघा एकदम पातळ असा मी पांढरा कलर जो आहे तर तो देते. इथं आतल्या बाजूने पांढराच कलर देणार आहे, दुसरा जो कलर आपण बाहेर देणार आहे तो कलर इथे देणार नाही. आणि सगळे जे आहेत तर ते हे डिझायनर आहेत, याच्यावरती खूप छान छान असं डिझाईन करू शकताय. आणि तुमच्याकडे जर प्लेन भेटले तर प्लेनवरती सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन जी आहे तर ती करू शकता. <clears throat> तर इथे बघा जे पांढरा कलर दिलेला होता तर तो पूर्ण वाळलेला आहे आणि बाकीचे आणखीन राहिलेले होते ते सुद्धा मी इथे कलर करून घेतलेत. त्याच्यानंतर आपण जे आपल्याला कलर द्यायचा आहे तर तो कलर द्यायचा. इथं 5 आहेत बघा हे, तर 5लासुद्धा आपण वेगवेगळा कलर देऊन घेणार आहोत. तर इथे बघा लाल एक, पिवळा, हिरवा, निळा असे कलर मी देऊन घेते आणि एक कलर इथं कमी पडतोय तर तो कलरसुद्धा आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा हिरवा, निळा, पिवळा, लाल कलर झालेला आहे. एक कलर कमी पडतोय त्यासाठी मी इथं केशरी आणि पिवळा दोन्ही कलर मी एकत्र करून घेणार आहे. आणि त्याचा दोन कलर एकत्र केल्याच्यानंतर जो आहे तर तो इथं केशरी कलर तयार होणार आहे. पिवळा आणि लाल कलर एकत्र केल्याच्यानंतर केशरी कलर तयार होतो इथं. तर अशा प्रकारे आपण कलर जे आहेत तर ते मिक्स करून वेगळा कलर आपण तयार करू शकतो. फक्त मला एकाच कलरची आवश्यकता होती म्हणून मी एकच बनवलेला आहे कलर इथं. आणि बघा अशा पद्धतीने आपण जे आहे तर ते कलर देऊन घ्यायचं आहे. तर खालच्या बेसला आपण जो आहे तर तो पांढरा कलर दिल्यामुळं जो मेन कलर आहे लाल, हिरवा, पिवळा जो कलर आहे तर तो कमी लागतो. तर बघा इथं खूप सुंदर दिसत आहेत आणि हे पूजेसाठी वापरतात. आता लक्ष्मीपूजनला किंवा धनत्रयोदशीला याच्यामध्ये आपण धान्य वगैरे भरून सगळं आपण Pooja करत असतो. बऱ्याच ठिकाणी हे वापरतात, काही ठिकाणी तर ते चांदीचे किंवा स्टीलचे वापरतात. आता प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा असते. तर इथे बघा पिवळा आणि लाल कलर मी एकत्र केला आहे बघा, आणि त्यापासून आता केशरी कलर जो आहे तर तो तयार होणार आहे. आणि तुम्हाला आता असं दिसणार नाही हा कलर मिक्स केल्याच्या नंतर, तर पूर्ण लावल्याच्या नंतर कलर जो आहे तर तो दिसून येतो. तर इथं मी कंप्लीट करून घेते कलर आहे तर. आणि त्याच्यानंतर पणत्या ज्या आहेत तर त्या पणत्यासुद्धा मी कलर करून घेणार आहे. तुम्ही आत्तापर्यंत सगळ्यांनी आणल्या असतील, ज्यांनी कोणी राहिल्या असतील तर त्यांनी अशा प्रकारे आणून मार्केटमधून उद्या जरी आणल्या तरी हे कलर करायला किंवा डेकोरेशन करायला एवढा काही जास्त वेळ लागत नाही, एक तासाभराचं काम आहे. तर इथे बघा पणत्यांनासुद्धा मी इथं पांढरा कलर दिलेला आहे, मध्ये वेगळा कलर द्यायचा आपण तुमच्या मनानुसार. याला स्टोन वगैरे लावू शकता तुम्ही, चेन स्टोनची चेन भेटते. तर वेगवेगळ्या प्रकारे ह्याला जे आहे तर ते डेकोरेशन करू शकता. मार्केटमध्ये खूप साऱ्या पणत्या आलेल्या आहेत डेकोरेशनसाठी, वेगवेगळ्या डेकोरेशन केलेल्या आहेत, त्यासुद्धा बघून तुम्ही करू शकता. तर इथं मी आहे तर ते आणून घेतलेले आहेत आणि छान असं डेकोरेशन करून घेते. आता इथं डिझाईन आहे याच्यावरती, तर आता पांढरा कलर देऊन आतमध्ये वेगळा कलर देऊन ते डिझाईनवरती सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारचा कलर देऊ शकता. आता इथे बघा हे जे तर हे बघा ह्याला असं वेगवेगळ्या प्रकारे आपण डेकोरेशन करू शकतो. मी डिझाईन काढून घेतलेली आहे, त्याच डिझाईनवरती फक्त पांढऱ्या कलरने मी हायलाईट करून घेतलेली आहे डिझाईन. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही कलर देऊ शकता किंवा वेगळी डिझाईन जी आहे तर ते काढू शकता. भरपूर डिझाईन याच्यावरती काढतात, पण ह्या ज्या आहेत तर ते मी आणलेले थोडेसे डिझायनर आहेत असतानाच, तर त्यामुळे मी जास्त काही डिझाईन केलेली नाही आहे. याच्यावरती कुंदन किंवा स्टोन मोती वगैरे चिटकावले तरी खूप सुंदर दिसतं. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही जर केलात तर खूप छान वाटतं, कमी बजेटमध्ये एकदम छान असं डेकोरेशन होतं. आणि दिसायला पण छान दिसतो आपल्याला घरी आणि आपण स्वतः बनवतो, त्यामुळं आपल्याला एक आनंद जो आहे तर तो वेगळाच असतो. तर आत्तापर्यंत जे आहे तर ते आपण रांगोळ्या बनवलेल्या आहेत, ते उलनच्या रांगोळ्या, त्या रांगोळ्या भरपूर सारा सेल झालेला आहे, सगळ्यांनी छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि आणखीनही पुढच्या ऑर्डर्स सुरू आहेत घेणं, पण आत्ता अजून काही मी त्या म्हणजे लगेच पाठवणार नाही. आता थोड्या वेळाच्या आहेत, फक्त ऑर्डर घेऊन ठेवते आणि ऑर्डर तयार करून ठेवायच्या आहेत, कारण त्या संक्रांतीच्या वगैरे ऑर्डर आहेत, मार्गशीर्ष महिन्यात हळदी कुंकवासाठी वगैरे आलेल्या ऑर्डर्स आहेत. तुम्हालाही कोणाला ऑर्डर द्यायची असतील तर तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर आपण ट्रेसिंग पेपर आहे तर ते ट्रेसिंग पेपरसुद्धा आपल्याकडे मिळत असतात, तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी ट्रेसिंग पेपर घेऊ शकता. त्याच्यानंतर PDF आहे आपल्याकडं डिझाईनचं, सगळ्या प्रकारच्या जवळजवळ 55 डिझाईन आहेत PDFमध्ये आणि PDF ती तुम्हाला मिळणार आहे, तर ते फक्त 100 रुपयाला PDF मिळणार आहे. PDF म्हणजे तर काय, बऱ्याच ताईंना ते समजत नाही आहे की PDF म्हणजे काय. तर PDF म्हणजे मी ज्या काही रांगोळ्या बनवते तर त्या रांगोळ्यांचं डिझाईन तुम्हाला एकत्र तुम्हाला 55 डिझाईन मिळणार आहेत आणि त्या मोबाईलवरच मिळतात डिझाईन. फक्त त्या तुम्ही डिझाईन घ्यायचं आणि प्रिंटरवाले जे असतात तुमच्या आजूबाजूला कुठं प्रिंट काढून भेटत असतील तर मोठे प्रिंट करून भेटतात ते. तुम्ही तुमच्या साईजनुसार 1 फूट, 2 फूट, 1.5 फूट सांगून तुम्ही अशा प्रकारचे प्रिंट जे आहेत तर ते काढून आणू शकता त्या डिझाईनचे. आणि ते प्रिंट काढून आणल्याच्यानंतर ट्रेसिंग पेपरवरती तुम्ही अगोदर काढून घ्यायचं आणि नंतर ते ट्रेस करून घ्यायचं रेक्झिनवरती. तर अशाच पद्धतीने आपल्याला PDFला सुद्धा छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. या सगळ्या काही गोष्टी आहेत तर त्या तुमच्या छान अशा प्रेम, आशीर्वाद किंवा विश्वास यामुळेच जे काही काम आहे तर ते आपलं पुढं चालत असतं. प्रत्येक जणांची जशी रिक्वायरमेंट येईल आपल्याला तसं आपण काही समोर म्हणजे सुरुवात आपण फक्त शिकवण्यापासून केलेली होती, रांगोळी शिकवण्याची. त्याच्यानंतर भरपूर ताईंची मागणी आली की उलन वगैरे भेटत नाही काही ताईंना, तर त्यामुळे आपण उलनचे ते जे साहित्य लागतं ते साहित्य ठेवलं. त्याच्यानंतर आपण रांगोळ्यांचे ट्रेसिंग पेपर ठेवले, ट्रेसिंग पेपर सुरू केले. त्याच्यानंतर आता आपण PDFसुद्धा दिलेला आहे, रांगोळ्यासुद्धा देतो आपण. आता यापुढे मी आणखीनही तुम्हाला जे रांगोळी आहेत आपल्या रांगोळीची जे OHP शीटवरती रांगोळ्या बनवतात तर त्याचंसुद्धा तुम्हाला कोणाला आवडत असतील तर आपण त्यासुद्धा बनवूया आणि तेसुद्धा मी तुम्हाला शिकवेन, प्रयत्न करेन शिकवण्याचा. तर तुम्हाला कोणाला आवडत असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे की आपण जे आहे तर त्या रांगोळ्या OHP शीटवरच्या बनवायच्या किंवा नाही, ते तुम्हालासुद्धा शिकायला आवडतील किंवा नाही हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. बघा, बोलत बोलत सगळ्या पंत्या ज्या आहेत तर त्या मी इथं कंप्लीट करून घेतलेल्या आहेत आणि डिझाईन जे आहेत तर त्या पंत्यांची आपण आपल्या मनानुसार आवडीनुसार ठेवायची आहे आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा वेगवेगळं तुम्ही इथं करू शकता. आता बघा, डिझाईन कलर केल्याच्यानंतर खूप सुंदर अशा डिझाईन पंत्या ज्या आहेत तर त्या दिसत आहेत. अशाच प्रकारे तुम्हीसुद्धा डिझाईन करू शकता आणि छान असं आपलं दिवाळीमध्ये घर डेकोरेशन करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि असंच आपल्या घराच्या रिलेटेड वेगवेगळ्या छान छान वस्तू बनवण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये जे काही डेकोरेटिव्ह वस्तू आहेत तर त्या बनवण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि आपल्या ज्या घरामध्ये डेकोरेटिव्ह वस्तू बनवत असतो तर त्या सगळ्या वस्तूंचं जे काही आहे तर ते बनवण्याचं जेवढं होईल शक्य होईल तेवढा प्रयत्न माझा असतो आणि तोच प्रयत्न मला शिकवण्याचा सुद्धा असतो. त्यासाठीच तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, कारण उद्याचा एक दिवस आहे. एका दिवसामध्ये छान अशा तुम्ही पण त्या डेकोरेट करू शकता आणि छान सगळीकडे लावू शकता. बऱ्याच जणांकडे अशा सिम्पलसुद्धा पणत्या आणल्या असतील तर त्यांनी फक्त कलर आणून छान असा कलर करायचा आहे आणि सुंदर असं डेकोरेशन करायचं आहे. तर बघा, सगळ्या पणत्या ज्या आहेत तर त्या मी इथं कलर करून घेतलेल्या आहेत. आणि इथं छोटंसं वृंदावन टाईप एक दिसतंय बघा तुम्हाला, तर त्यालासुद्धा कलर करायचं राहिलेलं आहे. यामध्ये तुम्ही दिवा लावू शकता, खूप सुंदर दिसतो त्यामध्ये एखादी पंती वगैरे जर ठेवली तर. आणि हे जे 5 आहेत तर याच्यामध्ये आपण धान्य वगैरे भरून आपण धान्याची पूजा करत असतो धनतेरसच्या दिवशी किंवा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी याच्यामध्ये आपण धान्य टाकून पूजाला वापरतो. तर बघा कसं झालं हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही इथंपर्यंत माझा व्हिडिओ पाहिलात, वेळ दिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.